कुस्त्या आयोजित करणाराला पैलवान इथून पुढे लक्षात घ्या.
बापूचा कब्जा घेतलेला आहे. पलीकडे बाहेर कुस्ती जाते, आत करा. इंदापूर तालुक्यातला एक सर्वोत्कृष्ट मैदान, एक केतकी निमगावचं मैदान, पळसदेवचं मिनी खासबाग मैदान आणि हे कळंब वालचंद नगर. आणि गिस्स्याला लांबवतोय पलीकडं, गिस्सा मारण्याचा प्रयत्न, बिचुकली. समोर कुस्ती करायला सांगा. पुढल्या वर्षीपासून फक्त आणि फक्त मुलींच्याच कुस्त्या या मैदानात होणार असं कालच उत्तमदादांनी सांगितलेलं. समोर कुस्ती चालू झालेली. संदीप काय करतो? पुऱ्या उंचीचा पैलवान पलीकडे लढतोय. भरपूर उंची लाभलेला पैलवान, सव्वा सहा फूट उंचीचा.
सगळी संपली की आता?
झालं झालं, काही नाही आता.
ए तुला खेळायचंय का?
आतल्या पंचाला सूचना आहे, कुस्ती कराय सांगा पैलवानाला, उशीर झालेला आहे. शाबास. पाय लावून गिस्सा लावत मारतोय समोर सचिन चांदणे. कुस्ती कराय सांगा, बोट मोडू नका, बोट देऊ नका. डोक्यातल्या विचाराने कुस्ती करा, डोक्याला डोकं लावून थांबू नका. रोज कुस्ती आहे ते आता. आज जिंकणार उद्या हरणार. कडेला कुस्ती गेली, मध्ये कुस्ती करायची पैलवान.
चांदे पैलवान सोडा तीन ही लावा.
हा,
चांदे पैलवान ही घ्या. नाही आता करत नाही ती कुस्ती.
जोड सोडली ती कुस्ती, जोड सोडवा सांगितली दादाने.
हा द्या त्याच्याकडे चिठ्ठी, चिठ्ठी द्या. हा ही घ्या कुस्ती.
हलगीवाले हलगी वाजवा एकदा.
हलगीवाले गारटला का काय तुम्ही?
त्यांना त्यांना घरी जायचंय.
उठा.